आता बातम्या सविस्तर. जलजीवन मिशनच्या कामांमध्ये आर्थिक भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत वटकळी येथील ग्रामस्थांनी शोले स्टाईलने आंदोलन केले. सेनगाव तालुक्यातील वटकळी येथील जलजीवन मिशनच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्यामुळे गावातील ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर जाऊन शोले स्टाईलने आंदोलन केले. जलजीवन मिशन योजनेच्या कामामध्ये 1 कोटी 65 लाख रुपयांचे कामे देण्यात आले. यामध्ये संबंधित ठेकेदाराने हे काम बोगस दर्जाचे करून काम अपूर्णच ठेवले. वटकळी येथील ग्रामस्थांनी कित्येक वेळा आंदोलन करूनही यावर प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाही. ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलनही केले, मात्र त्यावर काहीच तोडगा निघाला नाही. या गावाला पाणी मिळण्यासाठी शासनाकडून 1 कोटी 5 लाख रुपये देऊनही ही योजना फक्त गुत्तेदार जगण्यासाठीच आहे का, असा सवाल ग्रामस्थ करत आहे. विद्यमान आमदार हे भाजपचे आहेत. संबंधित कामाची चौकशी आमदार करतील का? बोगस कामामुळे गावकऱ्यांना पाणी मिळत नाही. ही योजनाच पाण्यामध्ये गेली असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल योजना या योजनेतून वटकळी ग्रामपंचायतसाठी 1 कोटी 62 लाख रुपयाचा निधी आला होता. तर त्या निधीचा गैरवापर करून हिंगोली जिल्ह्यातील सर्वात बोगस असणाऱ्या वैष्णवी कंस्ट्रक्शन नावाच्या कंत्राटदाराला हे कंत्राट भेटलं आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार या वटकळी गावात झाला आहे. आणि सर्वात मोठं बोगस काम जर जलजीवन जीवनचं झालं असेल तर ते आमच्या गावात झालं आहे. आज ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आम्ही सर्व गावकरी मंडळी मिळून पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईलनं आंदोलन करत आहोत. याची जर योग्य दखल नाही घेतली तर यापुढचं आंदोलन हे माननीय कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा हिंगोली यांच्या दालनात होईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
वटकळी गावामध्ये जे जलजीवन मिशनचं काम चालू होतं, ते जलजीवन मिशनचं काम 1 कोटी 65 लाखाचं होतं आणि ते अपुरं राहिलेलं आहे. त्यामुळं पाणी पुरवठा तर नाहीच, परंतु हे जे काम झालेलं आहे हे हिंगोली जिल्ह्यामध्ये बोगस काम झालेलं आहे. त्यामुळं हे बोगस काम करणारे जे ठेकेदार आहेत याच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्ही यापुढचं आंदोलन हिंगोली येथील जिल्हाधिकार्यालयासमोर करणार आहोत.